कोणाची sahi आहे मग ही?
कोणती? ही त्यांच्या मुलीने केली होती नंतर.
मुलीने मासिक सभेत केली, मुलगी आली ती मासिक सभेत.
कोण?
नाही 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 घरी अजेंडा द्यायला गेलो होतो ना तेव्हा ते घरी नसताना मग म्हटलं मला पोचव sahi द्या म्हटले.
आता ती मुलीने केली का?
मला नाही म्हणत आहे मी, मासिक सभेच्या रजिस्टर म्हणतोय.
त्याच्यावर केली
पहिले सरळ उभा राहा,
रजिस्टरवर
पहिले ऐकून घे मी काय म्हणतो तो.
कोणती हो?
हे हे sahi कोणाची आहे?
नंदा सोनवणे ही त्यांची स्वतःची, त्यांनी स्वतः केली.
बरं, ही कोणाची आहे?
अजिंठावर.
अजेंट्यावर का? नंदा मिलिंद सोनवणे ही त्यांच्या मुलीची.
अजेंडा कोणाला द्यायला पाहिजे?
त्यांना दिला होता पण मग ते घरी नव्हते तेव्हा मग अजेंडा
तुला कशासाठी इथं नेमलेलं आहे?
साहेब मला ते पोचवून घेतली दिवस साहेब.
असे कारण करता तुम्ही म्हणून या तक्रारी वाढतात.
हा पण मग त्यांची तक्रार नाही ना काही, त्यांची त्यांची
कोणाची? त्यांची तक्रार आहे ना, सह्या वेगवेगळ्या आहेत म्हणून.
हां हां मग ती
मुलगी आहे का त्यांना? मुलगा तर आम्हाला माहिती आहे.
मग आहे ना,
इथं आहे, इथं राहते.
मग इथंच आहे ना
तुझा जबाब घ्यावा लागेल मला. हां,
साहेब. मी कशाला खोटं करू साहेब, मला मी माझ्या नोकरीचा प्रश्न आहे.
तू कशाला करशील, बरोबर आहे. हे सगळीकडेच चालते मित्रांनो. जेव्हा एखादा यांच्यासारखा माणूस भेटतो ना, पुरं टाकून देतो आमचं. हं? असं असतं. चला, हा एक विषय आला माझ्या लक्षात. दुसरा काय विषय तुमचा अजून?
हां
पाहावं लागेल आपला अर्ज कुठे आता भाऊसाहेब.
हां.
या आठ नंबरला ते बाळू शिंदे म्हणून त्यांचं लावायचं हो, रो हाऊस लावायचं.
अर्ज केव्हा दिला?
हो अर्ज त्यांना देऊन जवळजवळ दोन दोन एक महिने झाले.
शिंदे ना
हा ते दोन तीन वेळा चक्रा मारून गेले, ते तुम्हाला बी भेटून जाईल.
भाऊसाहेब, तुमच्या मोबाईलवर ॲप खोला ना, ती ग्रामपंचायतची फोटो आहे का नाही ते ते बी म्हणजे घेऊन घेऊ. फोटो नाही टाकलेला, टाकावं लागतो इथं माझ्या ह्याच्यात.
मीटिंग तेव्हा नव्हतं हो, चोवीसला नाही का
तेव्हा नव्हतं पण दिस दिसतं ना, फोटो टाकलेलेच नाही त्यांनी. येतं ना ते, तेव्हा बी नसलं ना तर साल माग गेलं तर येतं. बाकीच्या काश्मीरच्या सुद्धा लोकांनी प्रत्येक मिटिंगचा फोटो टाकेले, एम पीच्या आणि नगरच्या आणखी सोलापूर कुठले तिकडचे एकदम अपडेट आहे.
ते ग्रामसभेत टाकले होते.
हा काय साहेब
.
खेळाडूंचा जबाब घ्या की मी अजेंडा घेऊन गेलो होतो, त्यांच्या मुलींनी sahi केली होती, लिहून घ्यायचं
नाही माझ्या लग्न नाही झालं मुलीचं,
ते नंतर बघू काय आहे तर त्याचा जबाब घेऊन मोकळा होऊन जायचा आपला.
कारण शक्यतो इथं नाही राहत मला माहिती.
चला, झाला हा विषय.
सुनारा. हां, ग्रामसभेचा बाकी असं.
आता दुसरा विषय. आता मला चार पाच महिने हेच कामं करायचे आहेत.
हां, ओवाळे साहेबांनी काहीच केलं नाही.
खूप जुना रेकॉर्ड रुटीन कामं नंतर चालू होतील माझे. जेव्हा तेव्हा फेकाळून लावलं असतं, एवढं एवढा गट्टा निघतो यांच्या नावाचा. जेव्हा जेव्हा फेकाळून लावलं असतं तर तो माणूस कशाला हे केलं असतं त्याने.
हं.
हां, बरं, त्यांचं काही चुकलेलं नाही ना. ते म्हणतात शनिवारचं शनिवारीच झाली आहे sahi.
हा, तक्रारी तर ते
हां, याच्यात जर फरक आहे सहीत तर सर सहीत फरकच आहे, तुम्ही नकार देऊ शकत नाही या गोष्टीला.
मग
आता माझं काय सोनवणे साहेब, मी जसं आढळलं, जसं चौकशी केली तसं चौकशी व्हिडिओंना मी देऊन मोकळा व्हायचं.
एकदम चालेल. हं.
या पद्धतीने मी एक नोटीस कर्मचाऱ्याला काढेल, हां, आणि एक नोटीस मी समोरच्या व्यक्तीला काढेल, बरोबर.
हं. हं. ग्रामसेवक. हं.
हे माझं काम करून मी मोकळं होऊन जाईल.
हो.
बी डी ओ साहेब याच्यावर काय निर्णय घेतील तो त्यांचा विषय.
हो, चालेल चालेल.
दिनांक एक आठ तेवीस ते एक सात पंचवीस आहे.
हं. जुना आहे.
कुठली ती ग्रामसभा कुठली?
एक आठ तेवीस ऑगस्ट. ऑगस्ट महिन्याची मदत कशी काय घेण्यात आली?
हं.
एक.